नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भगरीचे आणि साबुदाण्याचे धिरडे बनवणार आहोत. सगळ्यात पहिलं मी कढई ठेवून घेतली. आता त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे म्हणजे ना आपल्याला त्याचा कच्चापणा निघून जातो आणि आपले धिरडे ना चविष्ट होतात मस्त. आणि आपल्याला शेंगदाण्याची आमटी पण करायची आहे, त्यामुळं मी इथं शेंगदाणे भाजून घेत आहे. व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. मी थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे. हे बघा, आपले शेंगदाणे इथं भाजलेले आहे. आणि इथं मी दोन वाट्या भगर आणि एक वाटी साबुदाणा एक दीड घंट्यासाठी भिजून घेतला होता. तर आता हे आपल्याला आहे ना पहिली भगर वाटून घ्यायची आहे. पाणी टाकायचं नाही, त्याच पाण्यामध्ये वाटून घ्यायची आहे पूर्ण भगर. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर तयार करायचं आणि त्याच्यानंतर साबुदाणा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, असे भगरीचे धिरडे ना खूप छान होतात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, काहीतरी वेगळं. हे बघा, साबुदाणा पण टाकून घेतला. आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि मीठ टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार टाकू शकतात. तर त्याचं आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं, ते पण याच्यात टाकून द्यायचं. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मिक्स करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला आहे ना याला तुम्ही बॅटरची हे बघू शकता, जास्त घट्ट नाही जास्त पतलं पण नाही बनवायचं. तर आता आपण इथं आमटी करून घेऊ शेंगदाण्याची. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे, दोन चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. आता आपल्याला त्याच्या आमटी करून घ्यायची शेंगदाण्याची धिरड्यासोबत खायला. तर इथं मी थोडं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि आपले शेंगदाण्याचं वाटण टाकून द्यायचं आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं. तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी टाकू शकता, घट पातळ पाहून. बघू शकता तुम्ही, जास्त पतलं पण नाही केलेलं आहे मी. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता तुम्ही. खूप छान होतात हे धिरडे ते, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बघा, आता आपल्याला आहे ना छानपैकी उकळू द्यायचं याला. तर कमी गॅसवर उकळून घेऊ आपण आता याला. ज्या फुल गॅसवर पाच दहा मिनटं चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे मग छान होते आपलं शेंगदाण्याची आमटी म्हणा, शेंगदाण्याचं पिठलं म्हणा झालेलं आहे आपलं. आता इथे एक पॅन ठेवून घेतलेला आहे मी. आता पॅनला आहे ना मस्त ब्रशनं चौकडून तेल लावून घ्यायचं, व्यवस्थित तेल लावायचं, चांगलं तापू द्यायचं आणि मग हे बॅटर सोडायचं आहे आपल्याला त्याच्यावर. तर बघू शकता तुम्ही, असं सोडायचं आणि असं पसरून घ्यायचं यांना चमच्याना.
खूप छान. एक दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे खालची बाजू चांगली खरपूस भाजल्या जाते. थोडं सुकलं का वरून थोडंसं तेल लावायचं आणि मग पलटी करून घ्यायचं मस्त. आणि आता दुसऱ्या वेळेस झाकण नाही ठेवायचं, म्हणजे मस्त क्रंची होतं आपलं धिरडे. आपल्याला रोज साबुदाणा खाऊ खाऊ खूप कंटाळा येऊन जातो, असं वेगवेगळं ट्राय केलं तर चांगलं असतं. बघू शकता तुम्ही किती छान पलटलं गेलेलं आहे आपलं धिरडं. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला जवळून दाखवते, मग छान झालेलं आहे. चला तर आपण आता सगळे असेच बनवून घेऊ. बघू शकता तुम्ही शेंगदाण्याची आमटी आणि धिरडे एकदम अप्रतिम लागते खायला. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा जा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करून घ्या. मस्त झालेले आहे आपले धिरडे आता. कमी गॅसवर झाले केले ना तर छान होतात. जास्त फुल गॅसवर जर केले तर ते वरच्या साईडना भाजतात आणि मधी ना कच्चे राहतात. त्यामुळे ना धिरडे करायच्या टायमाला कधी चला बी कमी गॅसवरच करायचे. मग दोन मिनटासाठी फुल के केला तरी काही हरकत नाही, पण जास्त करून तर कमी गॅसवरच होऊ द्यायचे. अधूनमधून एखादं मिनिट वाढायचा समजा, म्हणजे धिरडं काढल्याच्या नंतरच वाढायचा, म्हणजे तव्याचं टेम्परेचर बरोबर होईपर्यंत, कारण की थोडा थंड होतो ना तवा, त्यामुळं. तर बघा आपल्या आणखीन बी धिरडे अशाच पद्धतीने मी बनवून घेत आहे. एकदम छान मस्त जाळी पडती धिरड्याला. आजची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. खूप मेहनत लागते एक एक व्हिडिओ बनवायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. हे बघा किती छान आणि मस्त दिसते, एकदम भारी. चला तर मग आणखीन पण असेच बनवून घेऊ आपण.
सगळे बनवून दाखवते मी तुम्हाला. आणि जास्त वेळ पण नाही लागत, खूप फास्ट बनवून तयार होतात. चला, आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत.